श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी शनी ग्रह आणि बुध ग्रह हे राशी बदलणार आहेत आणि त्याचा परिणाम हा काही राशींवर होणार आहे आणि त्यांना मिळणार आहे महादेवाची कृपा आणि महादेव त्यांच्यावर असणार आहे प्रसन्न. त्यामुळे कोणत्या आहेत या राशी ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की महाशिवरात्रीच्या दिवशी शनिदेव आणि बुध ग्रह हे आपली चाल बदलणार आहेत, म्हणजेच काय की परिवर्तन करणार आहेत. एका राशीतून दुसऱ्या राशीवर ते जाणार आहेत. त्यामुळे काही राशींना महादेवाची कृपा मिळणार आहे, काही राशींना महादेव प्रसन्न राहणार आहेत, त्यांची आर्थिक भरभराट वाढणार आहे, त्यांचं कामे होणार आहेत, नोकरीमध्ये आनंदाचं वातावरण असणार आहे, व्यवसायात त्यांना आनंदाचं वातावरण असणार आहे. म्हणजेच काय एकंदरीत त्यांना महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची कृपा प्राप्त होणार आहे, त्यांचे भाग्य हे बदलणार आहेत. मित्रांनो, कोणत्या आहेत त्या राशी हे आता आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा की महाशिवरात्रीच्या दिवशी शनिग्रह आणि बुधग्रह हे परिवर्तन करणार आहेत आणि त्या परिवर्तनाचा अनेक राशींना त्याचा फायदा होणार आहे, काही राशींना त्याचे नुकसानही होणार नाही. परंतु आता आपण बघूया की अशा कोणत्या राशी आहेत की त्यांना महादेवाची कृपा प्राप्त होणार आहे, त्यांचा आर्थिक लाभ सुद्धा वाढणार आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली होणार आहे. त्यातली पहिल्या नंबरची रास आहे मित्रांनो मिथुन रास. तर मिथुन राशीच्या व्यक्तींना ज्यावेळेस शनी महाराज आपली चाल बदलतील, बुध ग्रह आपली चाल बदलतील, त्यावेळेस त्यांना चांगला फायदा होणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती जर नोकरीमध्ये असतील तर त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना चांगली प्रगती होणार आहे, नोकरीमध्ये त्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बघा नोकरीमध्ये त्यांना पगारवाढ सुद्धा मिळू शकते, वरिष्ठ त्यांच्यावर खुश राहतील, त्यांचे सहकारी त्यांच्यावर खुश राहतील, एखाद्या नवीन जबाबदारी त्यांना मिळू शकते आणि ती जबाबदारी सुद्धा तुम्ही मिथुन राशीचे व्यक्ती पार पाडणार आहात. त्याचबरोबर तुमची आर्थिक भरभराट सुद्धा होऊ शकते. तुमचा जर व्यवसाय असेल, व्यवसायात तुमची प्रगती होऊ शकते. नवीन व्यवसाय जर तुम्ही टाकणार असाल तर तो टाकण्यासाठी अत्यंत शुभ कालावधी येणार आहे. त्याचबरोबर तुमची व्यवसायात भरभराट होईल, आर्थिक बाबतीत तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही कर्ज घेणार असाल ते सुद्धा कर्ज तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तुमची जर उधारी अडकलेली असेल ती उधारी सुद्धा तुमच्या येणाऱ्या काळात वसूल होऊ शकते. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की चांगल्या कामासाठी तुमचा प्रवास होणार आहे. म्हणजेच काय की व्यवसायाच्या कामासाठी म्हणा, नोकरीनिमित्त म्हणा, तुमचा प्रवास होणार आहे आणि तो प्रवास तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्या प्रवासातून तुम्हाला आर्थिक लाभ सुद्धा मिळू शकतो. म्हणजेच काय एकंदरीत मिथुन राशीच्या व्यक्तींना महाशिवरात्रीच्या वेळेस ज्यावेळेस शनिदेव आणि बुधग्रह आपली चाल बदलते त्यावेळेस तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगलाच फायदा होणार आहे. उच्च शिक्षणासाठी विदेशात जाण्याचा मार्ग तुमचा मोकळा होणार आहे. एकंदरीत मिथुन राशीच्या व्यक्तींना हा कालावधी अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर दुसरी रास आहे बघा वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना सुद्धा शनिदेव आणि बुध ग्रहाचं जे परिवर्तन होणार आहे त्याचा चांगला फायदा महाशिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्री नंतर त्यांना मिळणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा नोकरीमध्ये अनुकूलता प्राप्त होणार आहे. नोकरीमध्ये चांगली संधी प्राप्त होणार आहे. ज्यांना नोकरी नसेल अशा लोकांना नोकरी प्राप्त होणार आहे. ज्या तरुणांना नोकरी नाहीये अशा तरुणांना नोकरीच्या संधी प्राप्त होणार आहे. त्यांना आपल्या आवडीच्या ठिकाणी नोकरी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की वृषभ राशीच्या व्यक्तींना पगारवाढ सुद्धा होऊ शकते. त्याचप्रमाणे त्यांची आर्थिक भरभराट होऊ शकते. एखाद्या ठिकाणी तुम्ही जर गुंतवणूक केलेली असेल त्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. एकंदरीत काय की चारही बाजूने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की तुमच्या उत्पन्नात वाढ सुद्धा होऊ शकते. तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायात सुद्धा तुमची भरभराट होऊ शकते. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्ही एखादी गुंतवणूक केलेली असेल किंवा एखादी जमीन घेतलेली असेल त्या जमिनीचे भाव सुद्धा वाढू शकतात. ती गुंतवणूक तुमची डबल होऊ शकते. एकंदरीत काय की वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा कालावधी महाशिवरात्रीच्या दिवशी अतिशय चांगला असणार आहे. महादेवाची कृपा तुमच्यावर असणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक भरभराट ही नक्कीच होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तिसऱ्या नंबरची रास आहे बघा कुंभ रास. शनी परिवर्तनाचा आणि बुध ग्रहाच्या परिवर्तनाचा सगळ्यात जास्त फायदा मिळणार आहे तो कुंभ राशीला. कुंभ राशीच्या व्यक्तींचं ज्या बेरोजगार तरुण तरुणी असतील त्यांना येणाऱ्या काळात नोकरी मिळण्याची शक्यता आहे. चांगल्या ठिकाणी तुम्हाला नोकरीचे ऑफर्स येतील. तुम्हाला विदेशात नोकरीचे सुद्धा ऑफर्स येऊ शकतात. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला अचानक धनलाभ सुद्धा मिळू शकतो. एखाद्या चांगल्या गोष्टीतनं तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. त्याचप्रमाणे तुमची आर्थिक भरभराट सुद्धा होऊ शकते. त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या कुटुंबाचे सहकार्य सुद्धा लाभणार आहे. तुमच्या कुटुंबात तुमचा आनंद, तुमचं कामाचे कौतुक होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असणार आहे. म्हणजेच काय एकंदरीत कुंभ राशीच्या व्यक्तींना शनी ग्रह आणि बुध ग्रहाच्या परिवर्तनाचे अतिशय चांगले परिणाम होणार आहे. मित्रांनो बघा की तुमचं जे आरोग्याच्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी तुमच्या दूर होतील. त्याचप्रमाणे बघा तुमच्यावर जो ताणतणाव असेल, ताण असेल तो ताण तुमचा कमी होणार आहे. त्याचप्रमाणे तुमची आर्थिक भरभराट सुद्धा वाढणार आहे. आर्थिक येणे तुमचे वसूल होतील. तुमच्याकडे पैशाची आवक जास्त वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करू शकता.
त्या गुंतवणुकीचा फायदा तुम्हाला भविष्यात मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा की तुमचे वैवाहिक जीवन सुद्धा चांगले राहणार आहे. ज्या लोकांचे लग्न जमत नव्हते अशा लोकांचे लग्न सुद्धा येणाऱ्या काळात जमू शकते. म्हणजेच काय की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची कृपा तुमच्यावर असणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो बघा की आपण आताच बघितलं की शनिदेव आणि बुध ग्रह हे परिवर्तन करणार आहेत आणि त्या परिवर्तनाचा 3 राशींना त्याचा चांगला फायदा होणार आहे. त्यातली पहिल्या नंबरची रास आहे मिथुन रास, 2 नंबरची रास आहे वृषभ रास आणि 3 नंबरची रास आहे कुंभ रास. मित्रांनो या तिन्ही राशींना त्याचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो त्यांची भरभराट होणार आहे, आर्थिक लाभ त्यांना मिळणार आहे, महादेवाची कृपा त्यांच्यावर असणार आहे आणि त्याचबरोबर त्यांची अडकलेली जी कामे होती ती अडकलेली कामे त्यांची येणाऱ्या काळात पूर्ण होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जायचे आहे परंतु काही अडचणी येत होत्या त्या अडचणी त्यांच्या दूर होतील आणि विदेशात जायचे, बाहेरगावी जायचे स्वप्न त्यांचे पूर्ण होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल त्यांना त्यात यश मिळणार आहे. तुम्हाला जर नवीन व्यवसाय टाकायचा असेल तर नवीन व्यवसाय सुद्धा तुम्ही येणाऱ्या काळात टाकू शकता. एकंदरीत महादेवाची कृपा महाशिवरात्रीच्या दिवशी या राशींवर जास्त असणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये यातली आपली रास कोणती आहे हे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.